मित्रांनो, हे गाणं खास तुमच्यासाठी बनवण्यात आलेलं आहे, तेव्हा आमची विनंती आहे की हे गाणं तुम्ही पूर्ण ऐकावं. ह्या गाण्यातून तुम्हाला नॉटी राऊतचे घोटाळे आणि कारनामे लगेच लक्षात येतील आणि तुम्ही सुद्धा म्हणताल क्या बात है. तेव्हा हा व्हिडिओ मन लावून पूर्ण बघा.
झाली हुशार हो जनता, समद कळाया लागलं. झाली हुशार हो जनता, समद कळाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं.
काय मित्रांनो, आवडतंय का नाही विडंबन? अहो मग एक लाईक हाना की पटकन जोरदार. अहो आमचा कमेंट बॉक्स उतावळा झालाय तुमच्या प्रतिक्रियांसाठी, तेव्हा उगाच वेळ घालवू नका आणि पटापट पटापट कमेंट करायला सुरुवात करा बरं. आणि हो, गाणं आवडतंय ना मग हे गाणं लाईक पण करायचं आणि शेअर पण करायचं.
वंचितला बोलवून त्याने फजिती केली, प्रकाश रावांना याने तडी हो दिली. वंचितला बोलवून त्याने फजिती केली, प्रकाश रावांना याने तडी हो दिली. याच्या विरोधामध्ये आता रान पेटाया लागलं. याच्या विरोधामध्ये आता रान पेटाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं.
2024च्या लोकसभा निवडणुका हरल्यानंतर संजय राऊत म्हणजेच नॉटी राऊत हे 4 जूनला उद्धवरावांचा गट सोडून काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश करतील अशी दाट शक्यता आहे. मित्रांनो, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अहो इतक्यात जाऊ नका.
राहुल गांधींची नॉटी तळी उचलतो, शरद काकांची नॉटी खुर्ची पुसतो. राहुल गांधींची नॉटी तळी उचलतो, शरद काकांची नॉटी खुर्ची पुसतो. हे पाहून उबाठाच रक्त जळाया लागलं. हे पाहून उबाठाच रक्त जळाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं.
सकाळी उठून नॉटी रोज भोंगा वाजवतो, कारण नसताना उगा बळच खजिवतो. सकाळी उठून नॉटी रोज भोंगा वाजवतो, कारण नसताना उगा बळच खजिवतो. ईडीच्या समनमुळे काळीज कापाया लागलं, ईडीच्या समनमुळे काळीज कापाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं, खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं. झाली हुशार हो जनता, समद कळाया लागलं. खिचडीचा घोटाळा करून नॉटी पळाया लागलं.
मित्रांनो, राजकीय विश्लेषणाची आमची ही अनोखी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी हटके पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. आमच्या व्हिडिओजला लाईक आणि शेअर नक्की करा.